तर बघू शकताय, मस्त चमचमीत आणि मोकळी सुटसुटीत अशी चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. आज मी अगदी झटपट अशी चिकन बिर्याणीची रेसिपी दाखवणार आहे. कोणीही सहज बनवू शकेल इतकी सोपी अशी चिकन बिर्याणीची रेसिपी आहे. चिकन बिर्याणी करण्यासाठी सगळ्यात पहिला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा आणि टोमॅटोचं वाटण तयार करणार आहे. त्यासाठी 2 मीडियम आकाराचे कांदे उभे मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत. 2 मीडियम आकाराचे टोमॅटो उभे बघू शकता चिरून घेतलेले आहेत. 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, जसं तुम्हाला तिखट आवडतं. त्याचबरोबर मूठभर कोथिंबीर आणि थोडी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. आता पाणी न घालता चांगलं बारीक असं वाटण तयार करून घेऊ. तर वाटण तयार झालेलं आहे. त्याचबरोबर चिकन बिर्याणी करण्यासाठी अर्धा किलो चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. या चिकनमध्ये तयार केलेलं वाटण घालू. 2.5 चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा बिर्याणी मसाला, 1 चमचा धणा पावडर आणि पाववाटी दही घालू. तर दही जास्त आंबटसर असं घ्यायचं नाही. दही घातल्यामुळे चिकन चांगलं सॉफ्ट असं शिजतं आणि मस्त चव येते बिर्याणीला. आता आपण हे सगळे मसाले आहेत आणि तयार केलेलं वाटण आहे ते चिकनमध्ये मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर चिकन आपण अर्धा तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊ. आता मी तांदूळ भिजत घालणार आहे. त्यासाठी मी 3 वाटी बिर्याणीचा लांब दाण्याचा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही अर्धा किलो चिकनसाठी अर्धा किलो तांदूळ वापरू शकता. इथं मी अर्धा किलोला थोडं कमी तांदूळ वापरलेले आहेत. आता तांदूळ आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तर तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यामध्ये आता पाणी घालू आणि अर्धा तास तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवू. आता मी बिर्याणीसाठी चिकन मसाला तयार करून घेणार आहे. त्यासाठी जाड बुडाच्या भांड्यामध्ये मी 2.5 पळी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्ध चक्री फूल, 2 काळी मिरी, 2 ते 3 लवंग, दालचिनीचा तुकडा, 2 हिरवी वेलची, तमालपत्रीचं पान आणि अर्धा चमचा जिरं घालू. खडे मसाले थोडे तेलामध्ये परतून घेऊ. तुमच्याकडे जे खडे मसाले उपलब्ध असतील ते तुम्ही घालू शकता. खडे मसाले तेलामध्ये थोडे परतून घेतल्यानंतर यामध्ये आता मॅरिनेट केलेलं चिकन घालू आणि हे चिकन तेलामध्ये चांगलं परतून घेऊ तेल सुटेपर्यंत.
वाटणामध्ये कांदा, टोमॅटो, आलं लसूण मी कच्चंच घातलेलं, त्यामुळं तेलामध्ये चांगलं चिकन मसाल्यासोबत परतून घ्यायचं, म्हणजे कांदा टोमॅटोचा कच्चा वास लागत नाही चिकनच्या ग्रेव्हीला. तर बघू शकताय 5 ते 6 मिनिटांसाठी मी चिकन चांगलं परतून घेतलेलं आहे. मस्त असं तेल सुटलेलं आहे कडेनं. आता हे चिकन शिजवून घेऊ मऊसर असं, अगदी जास्त मऊसर पण शिजवायचं नाही, एक 90% चिकन शिजवून घ्यायचं. तर चिकन शिजण्यापुरतं मी पाणी घातलेलं आहे, एक 1.25 वाटी पाणी घातलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ आणि गॅस बारीक करून यावरती झाकण ठेवू आणि 15 मिनटं चिकन शिजवून घेऊ. तर चिकनला अजून त्याचं त्याचं पाणी सुटतं, त्यामुळे जास्त पाणी घालू नका. बारीक गॅसवरती चिकन चांगलं शिजवून घ्यायचं. चिकन शिजतं तोपर्यंत आपण बिर्याणीसाठी लागणारा भात शिजवून घेऊ. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे गरम करून. पाण्याचं प्रमाण जास्त घ्यायचं म्हणजे मोकळा सुटसुटीत असा भात तयार होतो. आता यामध्ये तमालपत्रीचं पान, दालचिनीचा तुकडा, 2 ते 3 लवंग, 2 काळी मिरी, अर्धा चमचा जिरं, अर्धा चक्री फूल आणि 2 हिरवी वेलची घातलेली आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालू. नेहमीपेक्षा थोडं मीठ जास्त घालायचं. तुम्हाला जर मिठाचा अंदाज समजत नसेल तर पाण्याची चव घेऊन बघा, बरोबर लागली तर मीठ भाताला बरोबर असं लागतं. त्याचबरोबर लिंबाची एक फोड घालू. जिरं घातल्यामुळे भात पिवळसर होतो, त्यामुळे पांढरा शुभ्र होण्यासाठी भात लिंबाची फोड घालायची, म्हणजे पांढरा शुभ्र असा भात होतो. त्याचबरोबर भात मोकळा सुटसुटीत होण्यासाठी 1 चमचा तेल घातलेला आहे. आता पाण्याला मस्त खळखळून अशी उकळी आलेली आहे. या उकळीमध्ये भिजवलेले तांदूळ घालू. तांदळामधलं पाणी मी पूर्ण निथळून काढलेलं आहे. तांदूळ घातल्यानंतर चमच्याने लगेच मिक्स करून घ्यायचा, म्हणजे तो भांड्याला लागत नाही. आता तांदूळ घातल्यानंतर बघू शकताय उकळी आलेली आहे. आता इथून पुढे आपण मोठ्या गॅसवरती हा तांदूळ 10 ते 12 मिनटं शिजवून घ्यायचा, म्हणजे 90% तांदूळ शिजवायचा आहे. जास्त मऊसर असा तांदूळ शिजवायचा नाही, 90% तांदूळ शिजवून घ्यायचा. तर जवळजवळ 10 ते 12 मिनटं झालेले आहेत आणि बिर्याणीसाठी आपला भात तयार झालेला आहे. लिंबाची फोड आता काढून टाकू. आता हा तयार झालेला भात चाळणीवरती निथळत ठेवू, म्हणजे भातामधलं पाणी पूर्ण निथळलं जातं आणि भात मोकळा सुटसुटीत असा तयार होतो. तर बघू शकताय भातामधलं पाणी मी पूर्ण निथळलेलं आहे आणि मस्त असा मोकळा सुटसुटीत भात तयार झालेला आहे. तुम्हाला जर खडे मसाले आवडत नसतील तर ते सुद्धा काढून टाकू शकता. बिर्याणीसाठी भात सुद्धा तयार झालेला आहे. आता मी बिर्याणीसाठी कांदा तळून घेणार आहे. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेला आहे. आता यामध्ये उभा पातळ चिरलेला कांदा घालू. कांदा तेलामध्ये टाकताना कांद्याच्या पाकळ्या आहेत त्या मोकळ्या मोकळ्या करून टाकायच्या, म्हणजे पटकन कांदा भाजला जातो आणि मस्त कुरकुरीत असा होतो. तर मोठ्या गॅसवरती हा कांदा आपण थोडा कलर बदलेपर्यंत तळून घेऊ. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय कांद्याचा कलर बदललेला आहे. आता मीडियम गॅस करू आणि मस्त सोनेरी रंगावरती कुरकुरीत असा कांदा तळून घेऊ. म्हणजे कांदा करपत नाही आणि मस्त कुरकुरीत असा होतो. कांदा मी सोनेरी रंगावरती कुरकुरीत असा तळून घेतलेला आहे. तेल निथळून घेऊ आणि प्लेटमध्ये कांदा काढून घेऊ. उरलेला कांदा मी अशाच प्रकारे तळून घेणार आहे. त्याचबरोबर चिकन बिर्याणीसाठी लागणारा चिकन मसालासुद्धा तयार झालेला आहे. चिकनसुद्धा चांगलं शिजलेलं आहे आणि चिकनची ग्रेव्हीसुद्धा मस्त अशी झालेली आहे. तुम्ही हा चिकन मसाला चपाती, रोटी, जिरा राईससोबतसुद्धा खाऊ शकता, मस्त असा लागतो. तर आता मी चिकन बिर्याणीला दम देणार आहे. त्यासाठी मोठ्या गॅसवरती तवा मी 10 मिनटं गरम करून घेतलेला आहे. या गरम तव्यावरती हे चिकन मसाल्याचं भांडं ठेवू, म्हणजे काय होतं, बिर्याणीला दम दिल्यानंतर ती करपत नाही. मस्त गरम तव्याची वाफ भांड्याला लागते आणि मस्त असा दम बसतो. आता या चिकन मसाल्यावरती आपण अर्धा तयार केलेला भात आहे तो या पद्धतीने पसरवून घ्यायचा चमच्याने, अगदी हलक्या हाताने पसरवून घ्यायचा, म्हणजे बिर्याणी मोकळी सुटसुटीत अशी होते. अर्धा भात पसरवून घेतल्यानंतर यावरती आता बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली पुदिन्याची पानं आणि थोडा तळलेला कांदा घालू. त्याचबरोबर आता उरलेला सगळा भात पुन्हा सेम पद्धतीनेच पसरवून घ्यायचा. तर भात मी पसरवून घेतलेला आहे. आता यावरती बारीक चिरलेली पुदिन्याची पानं, बारीक चिरलेली कोथिंबीर, इथं मी खाण्याचा कलर घेतलेला आहे लाल कलर, थोडा पाण्यामध्ये मिक्स करून तो थोडा पसरवून घेऊ आणि खाण्याचा पिवळा कलरसुद्धा थोडा पसरवून घेऊ. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. तळलेला थोडा कांदा घालू आणि 2 चमचे मी साजूक तूप घातलेला आहे. आता गॅस बारीक करून यावरती पॅक बंद असं झाकण ठेवू आणि त्यावरती काहीतरी जड वस्तू ठेवून द्यायची. मी खलबत्ता ठेवलेला आहे, म्हणजे भांड्यामधून वाफ बाहेर जात नाही. बारीक गॅस करून 20 मिनटं बिर्याणीला आता दम देऊ. तर जवळजवळ 20 मिनटं झालेले आहेत. लगेच झाकण उघडायचं नाही, एक 10 मिनटं झाल्यानंतरच झाकण उघडायचं, म्हणजे मसाले आहेत ते चांगले मुरले जातात बिर्याणीमध्ये. तर 10 मिनिटानंतर मी झाकण उघडलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय अगदी मस्त अशी मोकळी सुटसुटीत मसालेदार चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. अगदी हॉटेलपेक्षा भारी आणि झटपट अशी तयार होते. तुम्हाला जर ही चिकन बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.